निवडणूक चालू आहे आणि आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आपण गेले महिन्यापासून अ, लोकसभेच्या प्रचारामध्ये सक्रिय आहात, पायाला भिंगरी बांधल्यासारखं फिरत आहात. अ, काय परिस्थिती आहे मतदारसंघाची आणि अ, कशा पद्धतीनं लीड अ, काँग्रेस पक्षाला भेटणार आहे?
पहिल्यांदा मी लातूर जिल्ह्यातील तमाम जनतेचे, खास करून निलंगा विधानसभा क्षेत्रातील सुजाण जनतेचे आणि चांगला उमेदवार दिल्याबद्दल आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय खरगे साहेब, आदरणीय नानाभाऊ पटोले आणि आमचे नेते आदरणीय अमित भाई देशमुख यांचा आभार मानतो. आणि जशी सुंदर उमेदवारी काँग्रेस पक्षानं दिली तेवढ्याच ताकदीनं जनतेनं ती उचलून घेतली. त्याच्यामुळं भाजपचा सुपडा साफ झालेला आहे. आणि काय माहितीये का, माझ्या स्वतःच्या आईला कोरोना व्हॅक्सिन नंतर ब्रेन अटॅक आला आणि स्मृतीचं काही अंशी नुकसान झालं. उपचार आता त्याच्यावरती चालू आहेत. आणि प्रत्येक घरात कुणाला ना कुणाला या कोरोना व्हॅक्सिन नंतर प्रत्येकाला कसला ना कसला आजार जडलाय, लोकांचं जीवित संकटात आलंय आणि स्वतःची फोटो टाकून डुप्लिकेट व्हॅक्सिन पैसे खाऊन या नरेंद्र मोदी नावाच्या विकृत माणसानं जे दिले आणि शेतकऱ्याची लूट केली आहे, बेरोजगाराची लूट केली आहे, शेतमालाला भाव नाही, लोकांना नोकऱ्या नाहीत आणि सगळी देशाची संपत्ती विकण्याचं दुष्ट कार्य केलं. त्याच्या विरोधात प्रचंड मोठी संतापाची लाट जनतेमध्ये आहे आणि ती त्याच्यामुळं इथला विजय काँग्रेसचा निश्चित आहे आणि देशभरातला सुद्धा निश्चित.
कशा प्रकारची परिस्थिती आणि लोकांचा प्रतिसाद अ, काँग्रेस पक्षाला मिळत आहे?
लोक उत्स्फूर्तपणे उत्स्फूर्तपणे लोक या सगळ्या दुष्टांच्या विरोधात, या हरामखोर लोकांच्या विरोधात उठलेले आहेत आणि ते निश्चितच या ठिकाणी देशात बदल होईल. देशात लक्षात घ्या, हे हवेत उडत होते ना चारसो पार, चारसो पार बंद झाला ना यांच्या तोंडातून. आता काँग्रेस आएगी तो ऐसे करेगी, काँग्रेस आएगी तो वैसे करेगी, काँग्रेस का मॅनिफेस्टो मुस्लिम लीग का मॅनिफेस्टो. अरे हरामखोरांनो, काँग्रेसचा मॅनिफेस्टो म्हणजे गॅरंटी कार्ड आहे, प्रत्येकाच्या घरात वाटप झालंय, लोक वाचले, त्याच्यात अठरा पगड जाती धर्मातल्या गोरगरिबाचं, देशाच्या प्रत्येक नागरिकाचं कल्याणाची गोष्ट लिहिलेली आहे. कोणत्याही जाती धर्माचा कसलाही उल्लेख नाही. उलट जातनिहाय जनगणना करून सगळ्या जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी हा संकल्प राहुल गांधींनी केला आहे. आणि काहीतरी जे बेसमध्येच नाही, जे कुठंच नाही ते बडबडायचं आपलं आणि चॅनलवाले हातात आहेत.
त्याच्या बळावर, यांच्या मीडियाच्या बळावर नाटकं चालू आहेत, परंतु ती सगळी नाटकं जनतेनं ओळखलेली आहेत आणि हे नेस्तनाबूत होतील, हे पराभूत होतील, यांचं नामोनिशान राहणार नाही. रस्त्यावर हातगड्या घालून यांना फिरवण्यात येईल, लक्षात.
साधारणतः अ, कितीची लीड अ, आपल्या मतदारसंघातून डॉक्टर काळगे यांना भेटेल असा अंदाज आहे आपला?
आमच्या निलंगा विधानसभेतून किमान पन्नास हजारच्या पुढून लीड राहील. कोणी काहीही करा पण पन्नास हजारच्या पुढूनच लीड राहील. काँग्रेसचाच बोलबाला, आदरणीय अमित देशमुख साहेबांच्या नेतृत्वाचाच बोलबाला या लातूर जिल्ह्यामध्ये या निलंगा विधानसभेत आहे. हे उद्या परवाला सिद्ध होईल.
आज संध्याकाळी पाच वाजता प्रचार यंत्रणा अ, थंडावत आहे. आपण मग अ, जनतेला काय आवाहन कराल या माध्यमातून?
काही करा भावांनो, तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या परिवाराला संकटात घातलं या माणसाने. स्वतःचे बायको तो वाऱ्यावर सोडली तो भाग वेगळा, परंतु आपल्या प्रत्येकाचा संसार, प्रत्येकाचं कुटुंब, कुटुंबातल्या माणसाचं जीवन मरण सुद्धा या माणसाने डुप्लिकेट व्हॅक्सिन देऊन आणि शेतमालाला भाव न देऊन, आता कांदा निर्यात निर्यातीला एवढ्या बोंबाबोंब नंतर परवानगी दिली आणि त्याच्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क, शेतमालाच्या निर्यातीला शुल्क लावलं चाळीस टक्के, टॅक्स तेवढा द्यायचा. आणि जी पामतेल होतं सोयाबीन चा भाव उतरण्याचं, त्या पामतेलाच्या आयातीला पंचेचाळीस टक्के आयात शुल्क होतं काँग्रेस सर मनमोहन सिंगाच्या काळापासून, ते पाच टक्क्यावर आणून ठेवलंय. म्हणजे बाहेरून माल स्वस्तात यावा, इथला शेतकरी मरावा आणि इथं भाव नाही बाबा म्हणून बाहेर देशात विकावं तर त्याला चाळीस टक्के टॅक्स. म्हणजे दुश्मन आहेत शेतकऱ्याचे, देशाचे दुश्मन आहेत. ह्या दुश्मनांना हाकला, एवढीच कळकळीची विनंती सगळ्याला. घरातल्या आपल्या आपल्या घरात आपल्या पाहुण्या जे बिन लग्नाचं पोरग, बिन नोकरी धंद्याचं पोरग बसलंय त्याच्यासाठी, आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यासाठी, दहा हजारचं सोयाबीन रडत रडत चार हजार विकायची वेळ आलेल्या शेतकऱ्यासाठी, येणाऱ्या पिढीच्या भवितव्यासाठी, देशाचं रक्षण करण्यासाठी आणि आपल्या घरात जे कोरोनानंतर ह्याच्या व्हॅक्सिनमुळे, त्या रेमडेसिवीरमुळे प्रत्येक जण आजारी पडला, प्रत्येकाला कसला ना कसला आजार जोडलाय, त्या प्रत्येकाच्या जीविताला संकटात घालण्याचा बदला म्हणून आणि येणाऱ्या भारताला सक्षम राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली करण्यासाठी म्हणून काही करा भावांनो, यावेळी जात पात धर्म सगळं विसरा, तुझं माझं काय एका एकमेकाचे वैयक्तिक हेवे दावे विसरा. तो नेतृत्व करतोय म्हणून मी विरोधात, तो त्याचं मला जमत नाही म्हणून मी विरोधात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या किरकोळ आहेत, मिटणार आहेत, आज ना उद्या बदलणाऱ्या गोष्टी येतात, परंतु देश वाचवणं ही सध्या प्रथम प्राधान्याची गोष्ट आहे. त्याच्यामुळे सगळं विसरा आणि देश वाचवण्यासाठी अठरा पगड जाती धर्माच्या गोरगरिबाच्या कल्याणासाठी काही करून काँग्रेसला पंजाच्या समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढंच आव्हान मी नम्रपणे करतो.
ओके.
जमलं बघ.
समजे
हम्म.
नंबर एक.
कोरोनानंतर.